मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीत इस्लाम व शिवसेना शिंदे गटाने दणदणीत विजय मिळवला आहे. इस्लाम पक्षाने सर्वाधिक 35 जागा मिळवल्या आहेत. MIMला 20 जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने घवघवीत यश मिळवले आहे. 24 पैकी 18 जागांवर शिवसेना शिंदे गटाने विजय मिळवला आहे. मंत्री दादा भुसे यांचा करिश्मा कायम राहिला असून या आविष्कार भुसे यांनीही पूर्ण निवडणूक हातात घेतली होती. याचे मोठे यश आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत सुरू झाल्यापासून एकटा आविष्कार भुसे यांनी प्रत्येक वार्डात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी केल्या होत्या. भाजपाने 20 उमेदवार उभे केले होते. त्यातील 18 जागांना पराभव पत्करावा लागला आहे. समाजवादी पार्टीला 6 जागा मिळाल्या असून काँग्रेसला 3 जागा मिळाल्या आहेत. भाजपचे महानगरपालिकेत माजी गटनेते सुनील गायकवाड, पक्षाचे महानगर प्रमुख देवा पाटील यांना पराभव पटकावा लागला आहे.
बघा, आपल्या सर्व ज्येष्ठ नेते मंडळींनी, महिला आघाडी असेल आणि ही वस्तुस्थिती आहे की युवा सेनेचंही सर्व कार्यकर्त्यांचं मोठं योगदान आहे. सर्व शिवसैनिकांनी मेहनत केली, जीवाचं रान केलं. तुम्हाला माहिती आहे की सकाळपासून सायंकाळपर्यंत मला काही नेते मंडळींना, आम्ही सर्वजण नाशिकला असायचो आणि मग रात्री आल्याच्या नंतर शेवटचे 2-3 दिवस प्रचार करण्याच्यासाठी संधी उपलब्ध झाली. अर्थात मालेगावकर जनता आणि आपण सर्व दररोज सोबत असतो, ते काही निवडणुकीपुरतेच आपण येतो अशातला भाग नाही.
पण कार्यकर्त्यांची खंत.
क्षणाला तर आम्ही पदाधिकाऱ्यांनी त्याच्यावर विचार पण केलेला नाही. आपण सगळे पाहतो आहोत की कोणत्या नाशिक महानगरपालिकेचे काय निकाल येत आहेत, धुळे महानगरपालिकेचे काय निकाल येत आहेत, मालेगावचे काय निकाल येत आहेत, या सर्व गोष्टींवरच आम्ही पदाधिकारी बसलेलो होतो. मला वाटतं की आता बसल्याच्या नंतर, कारण अद्याप काही निकाल येणं बाकी आहे, तर ते सर्व निकाल आल्याच्या नंतर पुढचं मार्गक्रमण दिशा काय असेल या संदर्भात आम्ही स्थानिक नेते मंडळी बसून चर्चा करू आणि वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन मग पुढची दिशा ठरवली जाईल.
मालेगाव महापालिकेमध्ये मुंबई महापालिकेमध्ये महायुती सत्ता येताना दिसत आहे महापालिकेत.
नाही बा, मी परत परत सांगतो आहे की एकदाची सर्व आकडेवारी आम्हाला बघून घेऊ दे, चर्चा करू.
कारण मुंबईमध्ये ठाकरे बंधूंनी मोठमोठ्या सभा घेतल्या, त्यांनी प्रेझेंटेशन केले, व्हिडिओ दाखवले, याचा जो परिणाम आहे तो मतदारामध्ये कुठे दिसत नाही.
बघा, मतदार राजा नुसत्या भावनेच्या आधारावर नाही, ग्राउंडवर काय काम आहे, गेल्या अनेक वर्षांचा कोणाचा काय अनुभव आहे. आज मुंबईचा सर्वांगीण विकासाचे जर प्रकल्प आपण बघितले तर मुंबईकरांचं जीवनमान त्यातल्या त्यात सुलभ कसं होईल आणि म्हणून हजारो कोटी रुपयांचे प्रकल्प पूर्णत्वाला गेले, काही डोळ्यासमोर पाईपलाईन मध्ये आहेत, अनेक चांगल्या योजना प्रगतीपथावर आहेत. मराठी माणूस जो मुंबईच्या बाहेर <clears throat> त्याला जावं लागलं तो परत <clears throat> मुंबईमध्ये कसा आणता येईल त्या दृष्टिकोनातून केलेल्या योजनेच्या आधारावर मुंबईकर जनता त्या ठिकाणी मतदान करते आहे.
इस्लामच्या माजी महापौर ताहेरा शेख, शिंदे गटाचे माजी उपमहापौर निलेश आहेर व नरेंद्र सोनवणे हे विजयी झाले आहेत. AIMचे माजी महापौर अब्दुल मालिक यांना पराभूत व्हावे लागले आहे. भाजपचे अवघे दोन उमेदवार मदन गायकवाड व प्रवीण पाटील हे विजयी झाले आहेत. काँग्रेसचे महानगर प्रमुख एजाज बेग हे विजयी झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शरद पवार गट, वंचित आघाडी, आम पार्टी, बहुजन समाज पार्टी या पक्षांना एकही जागा मिळाली नाही. महानगरपालिकेच्या एकूण 84 जागांपैकी एक जागा बिनविरोधी झाली होती. 83 जागांसाठी मतदान झाले. त्यात 301 उमेदवार रिंगणात होते. मतमोजणीसाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या निवडणुकीत इस्लाम व समाजवादी पार्टीने सेक्युलर फ्रंट नावाने आघाडी केली होती. या दोन्ही पक्षांना 41 जागांवर विजय मिळवला आहे.
असेंबली की पूरी कसर निकाल दी है, क्या कहेंगे?
अल्लाह का शुक्र अदा करता हूँ सबसे पहले, और मालेगांव शहर की आवाम का, मालेगांव शहर के वोटरों का, मतदाताओं का मैं शुक्रिया अदा करता हूँ कि आज जो निकाल आया मालेगांव महानगर पालिका का, वो निकाल के अंदर एक नंबर पक्ष इस्लाम पक्ष, एक नंबर पक्ष और हमारा हमने जो सेकुलर फ्रंट बनाया था, वो सेकुलर फ्रंट की हमारी 40 सीट के अभी तक हमारे पास निकाल हाथ में आए हैं, 40 सीट पे हम पहुंचे हैं। और मैं मालेगांव शहर की आवाम का अभिनंदन करता हूं, मैं उनका शुक्रिया अदा करता हूं। और हमारे कार्यकर्ता, हमारे प्रमुख पदाधिकारी और हमारे जो लोग चुन कर आए उनको मुबारकबाद देता हूं। और जो लोग हमारे जो कम मार्जिन से हम लोग हारे हैं कई जगह पर, सेकुलर फ्रंट के उम्मीदवार, इस्लाम पार्टी और समाजवादी के, उनको भी मुबारकबाद देता हूं कि उन्होंने जबरदस्त इलेक्शन लड़ा, जाबाजी से इलेक्शन लड़ा। और अब जनता ने जो हमको विश्वास हमारे ऊपर रखा है, मालेगांव शहर की जनता ने अब जो हमको जवाबदारी दी है वो बड़ी जवाबदारी दी है। और अगर हमारा महापौर बनेगा तो जरूर हम मालेगांव शहर वासियों को का विकास, डेवलप, उनकी समस्या हल करेंगे। मैंने आप मीडिया वालों से मेरी चर्चा हुई थी और मेरा एक स्टेटमेंट था कि मैं अकेला हूं, मेरी ताकत मेरे कार्यकर्ता थे, ये शहर की जनता मेरी ताकत थी। और मेरे सामने जो कुछ हैदराबाद से आना पड़ा, बिहार से आना पड़ा, इसके लिए नहीं, शेख आसिफ को रोकने के लिए, लेकिन मैं मालेगांव शहर की आवाम ने ये उनको मैसेज दे दिया है कि हम शेख आसिफ के साथ है और शेख रशीद परिवार के साथ है। आज मुझे मेरे वालिद, मेरे पिताजी स्वर्गीय शेख रशीद साहब की बहुत याद आ रही है कि अगर वो आज होते दुनिया में, मेरे काका खलील दादा अगर दुनिया में होते तो ये आज ये हालात देख के, वातावरण देख के जरूर वो बहुत खुश होते होते।
मालेगाव सेंट्रल की बात की तो समाजवादी पक्ष छोड़ के किसी और पक्ष को आप साथ में लेना चाहेंगे जो आपके साथ आना चाहते हैं?
दरवाजे खुले हुए हैं, दरवाजे खुले हैं। हमारा बड़ा पक्ष है, हमारा महापौर बनना चाहिए, हमारी अपेक्षा है, इच्छा है और शहर की जनता की भी अब यही इच्छा है ना, इसलिए तो 35 सीट दी। लेकिन मैंने कहा ना कि अभी देखो, अभी निकाल आता आए है और अभी हमारे उम्मीदवार की आज ही रात हम लोग मीटिंग कॉल करेंगे, हमारे प्रमुख पदाधिकारियों के साथ बैठकर हम लोग निर्णय लेंगे कि हमको अभी आगे क्या करना है, महापौर किसको बनाना है और हम लोगों को जो सीटें कम पड़ रही है तो कहाँ से हमको लेना है, ये प्रमुख पदाधिकारी और हम बैठकर, उम्मीदवार बैठकर निश्चित करेंगे। शाम तक अपडेट देता हूँ।
दादा भुसे जो है ऑफर नहीं सकते कहा, लेकिन अगर वो आपको ऑफर देते तो क्या है?
एक परंपरा जो है या जो जनता ने जो कौल हमको दिया है, मालेगांव शहर की आवाम ने सबसे बड़ा पक्ष हमको दिया। हम 15 सीट ज्यादा है और सेकुलर फ्रंट 20 सीट ज्यादा है, तो परंपरागत हमको हमारा पक्ष का महापौर बनना चाहिए, हमारी ऐसी इच्छा है। और अगर विकास के लिए, शहर का विकास, शहर की डेवलप और शहर का जो एकात्मा, जो हिंदू मुस्लिम एकता होना चाहिए, उसके लिए अगर हमको बैठना पड़ेगा तो हम साथ में, ये मेरा एक स्टेटमेंट है, लेकिन मैं हमारे प्रमुख पदाधिकारियों से बैठ करेंगे। हमारे लिए दरवाजे खुले, सबने हमको बिना शरत पाठिंबा दे देना चाहिए।
सत्ता स्थापनेसाठी बहुमताच्या जादुई आकड्यांसाठी 2 जागांची या आघाडीला गरज आहे. युवा सेनेने जिंकलेले रण मालेगाव महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना भाजपा यांच्यात सरळ लढत झाली. या लढतीत शिवसेना पूर्ण ताकदीने प्रचाराला उतरली होती. यात युवा सेनेचे आविष्कार भुसे यांनी रण जिंकले असून संपूर्ण प्रभागात आणि शहरात धनुष्यबाण जिंकले आहे. भाजप तोंडघशी पडली. मंत्री भुसे यांनी युती धर्म पाळत हात पुढे केला होता. मात्र भाजपच्या काही नव्या चेहऱ्यांनी यात युती न करण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यांना अपयशाला सामोरे जावे लागले आहे. News KASMADE update, Malegaon.